उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी जागर जनस्थान. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
रस्त्यावर वाढदिवस करताना धिंगाणा घालणाऱ्यांना हटकल्याच्या रागातून टोळक्याने केलेल्या हल्ल्यामध्ये माजी नगरसेविका आणि प्रभाग समितीच्या सभापती जयश्री खर्जुल यांचे पती बिल्डर नितीन खर्जुल यांना चाकूने गंभीर मारहाण केल्याची घटना दिनांक सत्तावीस मे रोजी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान घडली आहे. पोटात आणि पाठीवर चाकूने वार झाल्यामुळे नितीन आणि किरण खर्जुल हे दोघेजण गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर nashik रोडच्या जयराम हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. यामध्ये जखमी झालेले उर्वरित दोघांची प्रकृती सामान्य आहे. हा प्रकार सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून मोरया पार्क खर्जुलमळा येथे घडलाय. या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके आणि गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली आहे. एका अल्पवयीन मुलासह दोघांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. nashik रोड पोलीस ठाण्यामध्ये दिनांक अठ्ठावीस मे रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
चिंचोली फाटा मोहशिवार येथे डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे सहा वर्षाच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक अठ्ठावीस मे रोजी दुपारी साडेबारा वाजता घडली आहे. मुलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सिन्नर येथे राहणारी सहा वर्षीय बालिका तीर्था तुकाराम शिंदे ही सुट्ट्यांमध्ये मोहशिवार चिंचोली फाटा येथे आजीबाबांकडे आलेली होती. खेळता खेळता सकाळी सव्वा दहाच्या दरम्यान सर्पदंश झाल्याने तिला अस्वस्थ वाटायला लागले. तिचे आजोबा रामकृष्ण भिसे व मामांनी औषधोपचारासाठी प्रथम शिंदे गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन गेले, परंतु आरोग्य केंद्रातील डॉक्टर सुबोध परदेशी यांनी तपासण्यासाठी विलंब करून दोन ते तीन गोळ्या देऊन घरी जाण्यास सांगितले. नातेवाईकांनी घरी नेल्यानंतर तिला त्रास होऊ लागल्याने nashik रोड हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे रुग्णालय येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. शिंदे गावातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर सुबोध परदेशी यांच्या हलगर्जीपणामुळे तीर्था बालिकेचा मृत्यू झाल्याचा आरोप तिची आई व आजोबांनी केला आहे.
मी राधिका तुकाराम शिंदे, मी माहेरी आलेली होती. पावणे दहा वाजता माझ्या मुलीला खेळता खेळता काहीतरी चावलं. आम्हाला आयडिया नाही काय चावलं म्हणून किंवा काय लागलं.
आम्ही थोडं आम्ही थोडं बघितलं की तिला थोडंसं असं काळ झालं होतं आणि एक दोन ठिकाणी रक्त निघालं होतं. मग दोघं ठिकाणी बघितलं, म्हणे तसं काही नाही म्हणे, दात वगैरे लागले असेल म्हणून असते. मग तरी पण मला असं डाऊट आला की नको म्हणून. मग आम्ही माझे पप्पा आणि मी सरकारी डॉक्टरकडे आले, शिंद्याच्या दवाखान्यात आलो तर डॉक्टरकडे पेशंट होतं. पप्पा गेले तर डॉक्टर ओरडले की "ओ बाबा, तुम्ही बाजूला व्हा, पेशंट आहे माझ्याकडे." मग आम्ही दोन मिनिटं थांबलो, म्हटलं अर्जंट आहे म्हटलं.
त्यांना म्हणलं थोडं अर्जंट आहे,
मग दाखवलं त्यांना, ते म्हणे काही नाही तसं आणि असं पण आम्ही काही सांगू शकत नाही, तुम्ही नायगावच्या हद्दीत येता आणि तुम्ही तिकडे जायला पाहिजे होतं. पप्पा म्हणे आम्ही नेहमी इकडेच येतो शिंद्यामध्ये. मग तो तो डॉक्टर बोलला की काही नाही म्हणे, हे औषध घ्या, सात आठ तास ऑब्झर्वेशन मध्ये ठेवा म्हणा.
एक किलोमीटर येतो आम्हाला जाऊ नायगावचं काय संबंध.
डॉक्टरांनी तुम्हाला कल्पना दिली नाही का सर्पदंश आहे का काय
नाही नाही नाही,
नाही नाही त्यांनी ते म्हणे आम्ही असं काही सांगू शकत नाही, या गोळ्या द्या तिला, सात आठ तासामध्ये जर काही वाटलं तर परत घेऊन या म्हणून.
त्यांना?
म्हटलं ठीक. मग नर्सनी पण चेक केलं, नर्स बोलल्या मॅडम तसं काहीच नाही म्हणून, काहीच नाही झालेलं म्हणा, तसं असताना तेवढा वेळ नाही नाही लागत म्हणे, लगेच थंड पडतं. ते नर्सने नाही तरी
त्यानंतर तुम्ही मुलीला घ- घरी घेऊन गेले का?
घरी घेऊन गेलो.
आम्हाला असं अं, मला त्याच्यावर फुलफिल झालं नाही म्हणून आम्ही अं, भुजबळ डॉक्टरांकडे गेलो. तर भुजबळ डॉक्टर नव्हते तिथे. मग परत होलगे डॉक्टरांकडे गेलो तर होलगे डॉक्टर होलगे डॉक्टर बोलले की काही नाही झालेलं म्हणे, एवढा वेळ नाही म्हणे, ते लगेच अं, वरती चढतं म्हणे, एवढं काहीच नाही होणार म्हणे, तसं काही नाहीये. मग आम्ही घरी घेऊन आलो.
ओल्ड डॉक्टर काय नाही, नवीन पोरगा आहे, त्याचा काय विषय नाही.
घरी घेऊन घरी आलो. मग ती अं, मग तिने दोनदा तिने तोंड धुतलं, कॅडबरी खाल्ली. मग मम्मी मला थोडीशी झोप लागते म्हटलं, झोपू नको, डॉक्टरांनी झोपायला नाही लावले, नाही तर मग इंजेक्शन देते. ती थोडं माझ्या मांडीवर खेळली, अर्धा पाऊण तास झाला काही नाही. नंतर आ, पाऊण एक तास झाला ना तर म्हटली मम्मी मला झोपायचंय. मग आईला विचारलं, आई ही झोपते? आई म्हणलं लवकर उठली असं थोडंसं झोपव म्हणे. मी तिला फक्त पाच मिनिटं झोप लागली, पण तिला अशी झोप नव्हती लागत, ती सगळी मम्मी मम्मी करत होती, मम्मी मम्मी करत होती. मग मी अं, मी दोन मिनिटं बाहेर आले, परत गेले आतमध्ये, तर ती पूर्ण अशी थंड थंड वाटली. मग मी तिला म्हटलं चल बाहेर जाऊ आपण. मग मी तिला उचलून आणलं तर प- लगेच पोर अशी गार पडून जायला होती माझी. मग आम्ही पटकन गाडीत टाकून इकडे nashik रोडला घेऊन आलो. बाकी माझी मुलगी नाही राहिली, आता मी कोणाला दोष देऊ, मी कोणाला सांगू आता?
मो मुलीला मी ट्रॅक्टरवर बसलेली होती खेळता खेळता, अन ताबडतोब ते ग- गागल्यानंतर मला थोडा संशय आला का बा असं असं घडलेलं, पण ते ब- मी तरी ताबडतोब दवाखान्यात आणले शिंदे अं, आरोग्य केंद्रामध्ये. तर डॉक्टरांना आणल्यानंतर डॉक्टरांनी मला म्हणलं डॉक्टर ये काय भानगड मुलीला गागले पटकन, तर मला थोडासा संशय येतोय, तर एवढं तेवढा चेक करा, सर्पदंशाचा संशय येतो, पण तिथं काय मला दिसलं नाही, पण मग मला एक संशय आलेला आहे, पण चेक करा.
कसला संशय?
तो म्हणा थांबा बाबा जरासं अं, पुढं पेशंट आहे, म्हणलं बाबा एवढं अर्जंट घ्या.
कोणत्या रुग्णालयात घेऊन गेले?
अं, शिंदे आरोग्य केंद्र तिथे घेऊन गेल्यानंतर त्यामुळे बाबा बसा म्हणून करतो चेक. त्याने केल्यानंतर त्यांनी काय केलं म्हणून बसा ते त्या उभे राहा. माझी मुलगी पण होती, मुलीची आई पण होती आणि मुलगी पण होती. त्याने त्यांनी नेलं तिकडे टेबल म्हणून तिकडेच घेऊन जा तिला. त्यांनी लगेच दोन गोळ्या आल्या आणि एवढं घेऊन जा. त्यांना हात पण लावला नाही त्या डॉक्टर मुलीला, का बघितलं नाही. पुन्हा नर्स गेलो, म्हणलं नर्स काय हो, काय नाही बाबा डॉक्टरांना बघितलं ना. अहो म्हणलं त्यांनी बघितलं ना, फक्त चिठ्ठी दिली, तुम्ही बघून घ्या. ते त्यांनी पण बघितलं ना, चिठ्ठी दिली म्हणे काही नाही क्लिअर आहे म्हणे, थोडं थोडं खर्च केलं काय अडचण नाही. आणि त्यांनी म्हणा जा बिनधास्त निघून घरी जा, काय अडचण नाही म्हणून तसं काय. आणि मग आम्ही घरी गेल्यानंतर तास दीड तास थांबलो. मग मुलीला थोडेसे हे करायला लागले, जापड यायला लागली. जापड यायला लागल्यानंतर आम्ही ताबडतोब लगेच तिथून काढलं आणि लगेच इथं दवाखान्यात घेऊन आलो. इथं दवाखान्यात आल्यानंतर इथं दहा मिनटं त्यांनी ट्रीटमेंट चालू त्यांच्यावाली, यांनी प्रयत्न केला भरपूर, पण मु- मुलीचे प्राणज्योत माळवले लेट झाल्यामुळं. आणि केवळ हा शिंद्याच्या डॉक्टरचा हलगर्जीपणा आहे. त्यांनी आम्हाला जर चांगला सल्ला दिला असता तर आम्ही दुनिया काही उलटी पालटी केली असती, आमची मुलगी वाचव.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik Pune महामार्गावरील उपनगर nashik येथे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असल्याने वृक्षतोड. काही दिवसांपूर्वी महामार्गाच्या मधोमध असलेली अनेक झाडे तोडण्यात आली. ही झाडे काही दशकांपासून तिथे असल्याने खोड आणि झाडांचा एकंदर आकार फार मोठा होता. ती झाडे तिथून पूर्णपणे काढल्याने रस्त्यावर मोठमोठे खड्डे तयार झाले आहेत. वाहतुकीस होत असलेला अडथळा दूर करण्यासाठी झाडे काढली, परंतु त्यापासून तयार झालेल्या खड्ड्यांमुळे अपघात होतो की काय अशी भीती निर्माण झाली आहे. आता यावर प्रशासनाला कधी जाग येते हे महत्त्वाचं ठरतंय. जागर जनस्थानसाठी मयूर थोरातसह संघर्ष उबाळे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
दिनांक सत्तावीस मे सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घराजवळील असलेल्या गार्डनमध्ये खेळण्यासाठी जात असताना पाच वर्षाचा रुद्र समाधान पागिरे याला भरधाव वेगात असलेल्या अज्ञात वाहनाने धडक दिली आहे. या धडकेनंतर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या चिमुकला रुद्र पागिरे याला अपघात करणारा हा निर्दयी माणूस तसाच सोडून पळून गेला आहे. दरम्यान परिसरातील नागरिकांनी त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल देखील केले. मात्र त्याची प्रकृती खालावल्यामुळे त्याला nashik येथील खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र दुर्दैवाने आज सकाळी सहा वाजेच्या सुमारास त्याची प्राणज्योत मावळली. या घटनेमुळे संतप्त झालेल्या विठ्ठलनगर येथील रहिवाशांनी या अज्ञात वाहनधारकाचा शोध घेऊन त्याला कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली. यावेळी येवला शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनेश लोखंडे यांनी परिसरात या आरोपीचा शोध सुरू केला असून लवकरच त्याला गजाआड केले जाईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
येवला शहरातील उड्डाणपुलाजवळ वीज वितरण कंपनीच्या तारांच्या घर्षणामुळे उसाला आग लागल्याची घटना घडली आहे. यामुळे शेतकऱ्याचं जास्त काही नुकसान झालं नसल्यामुळे मोठी वित्तहानी टळली आहे. धवलचंद्र त्रिभुवनदास पटेल यांच्या मालकीच्या ऊसाच्या शेतामध्ये वीज तारांचं घर्षण होऊन ऊस पेटला होता. दरम्यान येवला पालिकेच्या अग्निशमन बंबाला सूचना मिळताच तात्काळ घटनास्थळी अग्निशमन बंब जाऊन पेटलेल्या ऊसाची आग आटोक्यात आणण्यात आली आहे. याबाबत परिसरातील शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपनीच्या लाईटच्या झुलत असलेल्या तारांचं तात्काळ काम करून बंदोबस्त करण्याची मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
का मध्ये पाणी जातं कर्मचाऱ्यांना माहित नाही का?
ते गेल्या चार वर्षापासून आहे ना. ते
ही
बांधकामाला
तानाजी
जबाबदारी कोणाची आहे?
कळवायचं, बांधकामाला कळवलं
हा.
जबाबदारी कोणाची आहे?
पाहिजे तुम्ही. बांधकाम विभागाला तुम्ही कळवलं पाहिजे ना.
चाळीस टक्क्याच्या वर अंशावर उष्णता आहे आणि अशा उष्णतेमध्ये आपण हा फॅन जरी बंद केला एक मिनिट तरी आपण इथं दोन मिनिटं सुद्धा उभं राहू शकत नाही.
बिटको रुग्णालयाच्या खंडित वीज पुरवठ्याविषयी चौकशी करावी असे शिवसेना उद्धव ठाकरे गटाने वैद्यकीय अधिकाऱ्यांना कंदील देऊन निवेदन दिलंय. nashik रोड येथील महापालिकेच्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालयातील विद्युत पुरवठा सोमवार दिनांक सत्तावीस मे रोजी सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत खंडित झालेला होता. त्यामुळे येथील रुग्णांची मोठ्या प्रमाणात हाल झाली. ऐन उष्णतेच्या लाटेत विद्युत पुरवठा बंद पडल्यामुळे महापालिका प्रशासनाचा बेजबाबदारपणा उजेडात आलाय. या प्रश्नी तातडीने चौकशी करावी तसेच सोमवारची घटना पुन्हा घडू नये यासाठी दक्षता घेऊन ठोस उपाययोजना करावी अशा मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिले. या निवेदनातील आशय असा की सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय मनपा nashik रोड येथील वीज पुरवठा बंद होता. त्यामुळे रुग्णांचे आणि नवजात बालकांचे आणि त्यांच्या मातांचे तसेच रुग्णांचे नातेवाईक नागरिक यांच्या आपल्या निष्काळजीपणामुळे अतोनात हाल झाले.
तापमान बेचाळीस अंशापेक्षा जास्त आहे. अशा या उष्णतेमध्ये संपूर्ण दिवस वीज पुरवठा बंद होता. या ठिकाणी आपण तात्काळ उपाययोजना करणं गरजेचं होतं, परंतु आपण कुठल्याही प्रकारची जबाबदारीने काम न करता बारा तास लाईट बंद ठेवली आणि रुग्णांचे हाल केले. याला सर्वस्वी जबाबदार आपण आणि आपली यंत्रणा आहे. तरी सदरच्या विद्युत वीज पुरवठ्याचे काम त्वरित करण्यात यावे आणि यापुढे वीज पुरवठा खंडित होणार नाही याची दक्षता घ्यावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घेण्यात यावी. याप्रसंगी माजी नगरसेवक प्रशांत दिवे, भैया मनियार, कुलदीप आढाव, योगेश देशमुख, मसूद जिलानी, रोशन आढाव, विजय भालेराव, योगेश नागरे, जगदीश पवार, स्वप्नील लवटे, निलेश शिरसाट, किरण डहाळे, सागर निकाळे, अश्विन पवार, अनिल गायखे, दीपक काळे, शेखर पवार, मिलिंद साळवे आदी उपस्थित होते.
आपल्या या हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे या रुग्णालयामध्ये सकाळी आठ वाजेपासनं तर रात्री दहा वाजेपर्यंत लाईट नव्हती. बेचाळीस अंश तापमान ह्या संपूर्ण शहरामध्ये आहे आणि अशा या उष्णतेच्या च्या परिस्थितीमध्ये काल दिवसभर रात्री दहा वाजेपर्यंत रुग्णांचे नातेवाईकांचे अक्षरशः हाल झाले. म्हणजे हे हाल काल अक्षरशः बघवत नव्हते. म्हणजे प्रसूती झालेल्या महिला, जन्माला आलेलं बाळ, ते जन्माला आलेलं बाळ, तानुलं बाळ अक्षरशः त्या ह्या उष्णतेने फडफडत होतं. परंतु तरी सुद्धा ह्या प्रशासनाला जाग आली नाही, ह्या प्रशासनाला लाज वाटली नाही. काल दिवसभर लाईट बंद असून यांनी कुठलीही उपाययोजना केली नाही आणि कारण दिलं का म्हणे डक्ट मध्ये पाणी साचलं, त्याच्यामुळं शॉर्ट सर्किट होईल, त्याच्यामुळं लाईट बंद केली. मला एक यांना हा प्रश्न विचारला आम्ही त्यांना आज का आपलं हे अति अति महत्वाची सेवा देणार आहे, इमर्जन्सी हॉस्पिटल इमर्जन्सीच्या यादीत पहिल्या नंबरला असतं, मग तुम्हाला दुसरीकडनं सप्लाय घेता येत नाही का? तुमच्याकडे जनरेटरची व्यवस्था नाही का? परंतु ह्या प्रशासनाला कुठलंही काम करायचं नाही आणि रुग्णांना रुग्णांचे हाल करायचे आहे. आज आम्ही या ठिकाणी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं, nashik सर्व सन्माननीय आमचे पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना या हॉस्पिटलच्या हॉस्पिटलच्या आर एम ओ काळे मॅडम यांना आम्ही निवेदन दिलं आणि यांना यांना प्रतिकात्मक म्हणजे निषेध म्हणून यांना एक कंदील भेट दिला. त्या कंदिलाच्या प्रकाशाने तरी यांच्या डोक्यात, या प्रशासनाच्या डोक्यात प्रकाश पडेल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. मी आपल्या माध्यमातून ह्या बिटको प्रशा या हॉस्पिटलच्या प्रशासनाला मी सूचना देतो, यांना मी जाहीर जाहीर सूचना देतो की यांनी यांच्या कामात जर सुधारणा केली नाही आणि परत जर अशी जर घटना घडली तर यांच्यावर आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन करू. आणि यांना या ठिकाणून जर काम करायचं नसेल तर मी यांना यांना सांगेल का चले जाओ, काम करायला दुसरे माणसं आयुक्तांनी भरावे आणि यांनी काम चालू व्यवस्थित सुरळीत करावं असं निवेदन आहे. तसेच अजूनही इतर बरेच निवेदन दिलेले आहेत. बा-, बाकीच्या इतरही ज्या समस्या आहेत त्या बाबतीत आम्ही निवेदन दिलं आहे. आम्हाला असं वाटतं याची दखल घेऊन लवकरात लवकर सन्माननीय आयुक्त आणि प्रशासन याच्यावर मार्ग काढेल. धन्यवाद.
साहेब ठाकरे रुग्णालयाचे सुरुवातीपासूनच त्यांची प्रशासनाची मो- इतकी मोठी घोडचूक झालेली आहे का कोरोना काळामध्ये न सुविधा असलेलं हे हॉस्पिटल म्हणजे कुठलीही अ, बांधकामाचं नियोजन नसताना का कोरोना काळामध्ये सुरुवात केलेलं हॉस्पिटल प्रशासनाच्या या चुकीपायी जनतेला भोगावं लागतंय आणि ह्या निष्पाप जनतेला ही प्रशासनाचा इतका निषेध करावासा वाटतो का प्रशासनाला अजूनही जाग येत नाहीये. आम्हाला एक वर्ष झालेलं आहे निवेदन देऊन, मोठं आम्ही थ्री डीची काढली असताना आमच्यावर गुन्हे झाले, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पदाधिकाऱ्यांवर गुन्हे झाले, तरी या प्रशासनाला जाग येत नाहीये. अजूनही तुम्ही मुलाखत जर घेतली प्र- यांची पेशंटची तर बघा तुमची त्या पेशंटांचे काय हाल आहे म्हणून. या त्वरित एवढ्या आठ दिवसात जर प्रशासनाने लक्ष नाही दिलं तर आम्ही इथं उपोषणाला बसणार.
नमस्कार, मी मी डॉ- या. नमस्कार, मी डॉक्टर शिल्पा श्रीनिवास काळे, वैद्यकीय अधीक्षक, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय. अ, जून ट्वेंटी ट्वेंटी टू वीस बावीस मध्ये हे हॉस्पिटल शिफ्ट झालं. हे अडीच लाख क्षेत्रफळ असलेलं हे रुग्णालय आहे. ह्याच्यामध्ये आपण रुग्णसेवा करण्याच्या दृष्टीने जे काही प्रतिकूल परिस्थिती असताना देखील सेवा देत आहोत. काही प्रश्न जे इथं उपस्थित झाले ज्याच्यामुळे रुग्णांची गैरसोय होते हे आम्हाला मान्य आहेत, पण याचे सोल्युशन एक वैद्यकीय अधीक्षकाच्या लेव्हलला नसून याचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते वारंवार आम्ही आमच्या वरिष्ठांकडे कळवलेले आहेत, त्याच्या बाबतीत ते प्रयत्नशील पण आहेत. परंतु काही प्रश्नांची उत्तरं जे लोकप्रतिनिधींनी उपस्थित केले त्या प्रश्नांची उत्तर हे वरिष्ठ लेव्हललाच मिळू शकतात. पण जे काही सुविधा इथं आहेत ते जरी स्टाफ नर्सेस कमी असल्या, डॉक्टर्स जरी कमी असले तरी देखील आम्ही पूर्ण रुग्णसेवा देण्याचा इथं प्रयत्न करत आहोत. क्षेत्रफळ मोठं असल्या कारणाने आणि काही जे इलेक्ट्रिसिटी किंवा बाकीच्या लिफ्ट आहेत किंवा आता आलेल्या रुग्णांना बऱ्याच वेळेला हे जे काही पद्धतीचं हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये खूप वेळेला इतकं मोठं हॉस्पिटल आहे की हरवल्यासारखं वाटू शकतं. दुसरी गोष्ट, हे जे आउटसोर्स केलेल्या एजन्सीज आहेत, कृष्णा म्हणा, महालॅब म्हणा, आमचं काम काय आहे की आम्हाला ज्या काही सुविधा दिलेल्या आहेत त्या त्याचं आम्ही पालन करतो.
म्हणजे आम्ही वारंवार कृष्णाच्या लोकांचा फॉलोअप घेतो की आम्हाला या रुग्णांचे रिपोर्ट पाहिजेत, वारंवार रिपोर्ट झाले नाहीत तर आम्ही वरिष्ठांना त्या पद्धतीने कळवतो. पण हे निर्णय वैद्यकीय अधीक्षक म्हणून हे काही आमच्या लेवलचे नाही, जे आमच्या लेवलचे प्रश्न आहेत ते आम्ही सोडवायचा प्रयत्नच करत असतो.
मॅडम, आज जे आहे ना अं, शिवसेनेने शिवसेनेने आज निवेदन दिले आहे, एक गैर अं, जी सोय झाली आहे ते तुम्ही म- म्हणजे मान्य करता तुम्ही?
गैरसोय म्हणजे जे काही इलेक्ट्रिक डक्ट्स आहेत आणि ज्या डक्ट्स आहेत त्या ग्राउंड लेवलला आहेत. हॉस्पिटलमध्ये बऱ्याच वेळेला असं आढळून येतं की जे काही रुग्ण येतात रात्रीतनं बरेचसे अल्कोहोलिक म्हणजे पिलेले रुग्ण देखील ऍडमिट होतात. बऱ्याच वेळेला म्हणजे त्यांना इतके ते पिलेले असतात आणि ऍडमिट नाही केलं तर नातेवाईक सुद्धा आमचं ऐकत नाहीत, कारण पेशंटला चक्कर येत असते, शुगर कमी झालेली असते, जेवण केलेलं नसतं. आम्हाला तर ऍडमिट करून घेणंच आहे, पण ते नशेमध्ये कुठेही म्हणजे त्यांना टॉयलेट सुद्धा कधी कधी सापडत नाही. कुठेही जरी घाण केली तरी ते साफ करताना कधी कधी तर तुम्हाला जमिनीच्या लेव्हलला धुणं आलंच आहे. ते ते धुतल्यानंतर ज्या डक्ट्समध्ये जर पाणी गेलं तर त्या, त्याचं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्याबद्दल आपण विचार करून हॉस्पिटल कसं धुता येईल किंवा हॉस्पिटलची स्वच्छता कशी पाळता येईल या संदर्भात देखील आम्ही वारंवार पत्र बांधकाम विभागालाही दिलेले आहेत आणि आमच्या वरिष्ठांकडेही दिलेले आहेत.
मॅडम, काल ते समजा
इलेक्ट्रिसिटी बंद होणार होती म्हणजे आपल्याकडे राऊंड the clock आठ तासाचा एक इलेक्ट्रिशियन असतो.
समजा एखाद्या मुलाला काही झालं असतं त्याची जबाबदारी कोणाची?
नाही, एखाद्या मुलाला काही झालं असतं म्हणजे तसं नाही. ऑपरेशन थिएटरमध्ये लाईट होते, पण जिथं रुग्ण झोपतात म्हणजे जे पीएनसी वॉर्ड आहे तिथं सुद्धा खूप म्हणजे खूप वॉर लेवलला आणून, आणि त्याच्यामध्ये कसं होतं की आपण लाईट तर चालू करू शकलो असतो पण करंट येत नाहीये ना, याचं कन्फर्मेशन करून मगच तो लाईट चालू करण्यात आलेला आहे. आणि हे आम्ही वारंवार सांगितलेलं आहे. आणि प्रशासनाने आता ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर जो वेगळा असतो तर तो या हॉस्पिटलला रुग्णालयासाठी अत्यंत गरजेचा आहे. रादर हे हॉस्पिटल इतकं मोठं आहे की एक वैद्यकीय अधीक्षक किंवा एक निवासी वैद्यकीय अधिकारी इथं पुरेसाच नाहीये.
तुम्ही ते लाईट
त्यासाठी.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
अंबड पाठोपाठ nashik रोड येथील मुक्तिधाम मंदिराच्या परिसरात बनावट नोटा बाळगल्याप्रकरणी दोन महिलांना गुंडाविरोधी पथकाने दिनांक अठ्ठावीस मे रोजी दुपारी तीन वाजता अटक करून रात्री साडे अकरा वाजता उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. शहर परिसरात बनावट नोटा बाळगून नागरिकांची फसवणूक केल्याचा प्रकार अंबड पोलीस ठाणे हद्दीत समोर आल्यावर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी या टोळीचा शोध घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार मुक्तिधाम परिसरातून स्वाती देविदास आहिरे राहणार सहारा अपार्टमेंट दसक जेल रोड nashik रोड व पूजा अनिल कहाणे राहणार केरू पाटील नगर जेल रोड या दोन महिलांना ताब्यात घेण्यात आले आहेत. त्यांच्याकडून पाचशे रुपयांच्या वीस नोटा असा एकूण दहा हजारांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी प्रसारमाध्यमांना अधिक माहिती दिली आहे.
अ, nashik शहरामध्ये अंबड पोलीस स्टेशन येथे अ, दोन दिवसापूर्वी साडेतेवीस हजार आपल्याला पाचशेच्या बनावट चलनी नोटा मिळालेल्या होत्या. त्याच्यामध्ये तीन आरोपी आपण अटक केलेले आहेत आणि त्यांच्याकडून लॅपटॉप आणि प्रिंटर पण ताब्यात घेतलेले आहेत. तर पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. तसाच दुसरा गुन्हा अ, गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाने या ठिकाणी अ, छापा टाकून अ, जो घडत होता तो ते आरोपी पकडलेले आहेत. त्याच्यामध्ये दोन महिला आरोपी पकडून त्यांच्याकडून दहा हजाराच्या पाचशेच्या अशा नोटा अ, जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदरच्या ह्या नोटा बनावट असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्या आम्ही बँकेतून तपासून घेतलेल्या आहेत. आता अशा अजून बाजारात किती नोटा आहेत आणि याच्यामध्ये कोण सक्रिय आरोपी आहेत याचा शोध पोलीस घेत आहेत. नागरिकांना पण या ठिकाणी आवाहन करण्यात येते की बाजारात अशा जर काही बनावट नोटा आपल्याला आढळल्या तर आपण त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा. विशेषतः त्याच्यावर त- त्या नोटांमध्ये वॉटरमार्क आणि जी काही ब्ल्यू लाईन असते ती आपण तपासावी. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.